बीड परभणी लातूर म्हणजे बीपीएल.
अच्छा.
अशी आमची ओळख आपली मराठवाड्याची, म्हणजे अशा पद्धतीने अं, हे करायचे. संभाजीनगरला त्यावेळेस आम्ही इंजिनिअरिंगला असताना नॉर्थची मुलं हे त्यांची दतंगिरी राहायची, दादागिरी असायची आणि त्यांनी अं, त्या काळामध्ये त्यांचा एक फार मोठा ग्रुप होता, म्हणजे नॉर्थची इंजिनिअरिंगला ऍडमिशन खूप राहायचे. मग आपल्याला मूळची मित्रांची सवय, मित्रांसोबत राहायची, हे करायची. पहिल्यांदाच संभाजीनगरला गेल्यानंतर आमचं सिनियर आणि ज्युनियर असा वाद झाला ती नॉर्थच्या सोबत आणि तिथून अं, ते आम्हाला म्हणायचे, लातूरच्या लोकांना म्हणायचे, "अरे, ये बीपीएल वाले." बीपीएल म्हणजे बीड परभणी लातूर.
अच्छा, स्पेसिफिकली म्हणजे असं taunting व्हायचं.
हा, आम्हाला म्हणायचे, हा, बीड परभणी लातूर म्हणजे बीपीएल.
अच्छा.
अशी आमची ओळख आपली मराठवाड्याची, म्हणजे अशा पद्धतीने अं, हे करायचे. पण अं, सुरुवातीला बीपीएल म्हणायचे, पण बीपीएल सगळ्यांवर तिथं भारी पडला आणि हा.
भारी.